जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजकाल महाराष्ट्र राज्यामध्ये जी सत्ताधारी महायुती आहे याच्यामध्ये सारख्या कुरघोड्या चालू असतात. महायुतीमध्ये काहीतरी अलबेल आहे असा आता सकृतदर्शनी पुराव्यानिशी उघड होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हा 2019 साली माननीय उद्धव ठाकरे साहेब महाविकास आघाडीसोबत जाऊन मुख्यमंत्री झाले, सत्ता स्थापन केली, त्यानंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबापासून बंड करून अलग झाल्यानंतर जेव्हा भाजप सेना युती झाली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्या काळामध्ये एकनाथ शिंदे असोत, त्यांचे मंत्री असोत किंवा आमदार असोत, त्यांना ज्या ज्यावेळी पत्रकारांनी विचारलं की तुम्ही उठाव का केला, तुम्ही हे बंड का केलं, तुम्ही तर सत्तेत होता, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ते हमखास म्हणायचे की एक तर आम्हाला राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसायचं नाही, ते आमचे मूळचे विरोधक आहेत आणि भाजप हा आमचा मूळचा मित्र आहे. आणि दुसरी गोष्ट, अर्थमंत्री म्हणून जे अजित पवार आहेत ते शिवसेनेच्या मंत्र्यांचा निधी बरोबर देत नाहीत, शिवसेनेच्या मंत्र्याची विकास कामं होऊ देत नाहीत, आम्हाला पावलोपावली अजित पवार अडवतात. या मुद्द्यावरून तत्कालीन सरकार पाडल्या गेलं आणि एकनाथ शिंदे उद्धव साहेबापासून बाजूला झाले. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा थोडंफार बरं होतं, पण आता पुनश्च एकदा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अजित पवारसुद्धा उपमुख्यमंत्री झाले. आता जेव्हा काल कॅबिनेट झाली, त्या कॅबिनेट बैठकीमध्ये काही निर्णय झाले आणि त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या सर्व मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये अजित पवारांचा पूर्ण पाढाच वाचला की अजित पवार आमचे विकास कामं कुठं, कशी आणि कशा पद्धतीनं थांबवत आहेत, आमच्या विकास कामांना खीळ बसवत आहेत, आमचा निधी अडवत आहेत, याविषयी असंख्य तक्रारी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी केल्या. त्यावेळेस शिंदेसाहेबांनी सारवासारव करत मी ही गोष्ट अजितदादांशीही बोलतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालतो असा शब्द आपल्या मंत्र्यांना दिला. तर मित्र हो, ज्यांनी आपला संसार राष्ट्रवादीच्या अजित पवार किंवा शरद पवार, त्यावेळेस अखंड राष्ट्रवादी होती, पण अर्थमंत्री असणारे अजित पवारच होते, त्यांना कंटाळून हा संसार सोडला होता आणि नवा संसार थाटला होता. त्याच शिवसेना एकनाथ शिंदे गटाला आज पुन्हा पश्चातापाची वेळ आली आहे का? त्यावेळेस ठीक आहे, बंड करून नवा घरोबा करण्यात त्यांना यश आलं, पण आजच्या घडीला एकनाथ शिंदेचे आमदार असतील, मंत्री असतील किंवा स्वतः एकनाथ शिंदेही असतील. एकनाथ शिंदेचं तर यापूर्वीही आपण पाहिलं, बऱ्याच वेळास त्यांना रुसवा आला की ते आपल्या मूळ दरेगावी जातात आणि शेती करत बसतात, पण रुसवा फुगवा करून काहीही पदरात पडत नाही हे आता जवळजवळ त्यांच्याही आणि मंत्र्याच्याही लक्षात आलेलं आहे. अशा वेळी अर्थमंत्री अजित पवार शिवसेनेचा निधी काटतात, वळवतात किंवा त्यांच्या विकास कामाला खीळ पाडतात, तेव्हा मंत्र्यांनी तक्रार करणं साहजिक आहे. त्यांनी आपल्या प्रमुखाकडे तक्रार केलीही असेल, पण या तक्रारीचं निवारण खरंच अजितदादाकडे जाऊन होईल का, की खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जरी एकनाथ शिंदे यांनी ही तक्रार केली तर या तक्रारीचं निवारण होईल का? कारण तेवढी गरज आता फडणवीसांना एकनाथ शिंदेंची राहिलेली नाही आहे. कारण वेळोवेळी जिथं जमेल, जितका जमेल तितका अपमान करण्याचं कामच फडणवीस सरकार करत आहे किंवा खुद्द मुख्यमंत्रीही करत आहेत. अशा वेळी एकनाथ शिंदेचे मंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यापुढे मार्ग तो काय, हा सवाल उपस्थित होतो. त्यावेळेस आपल्याला निधी मिळत नाही किंवा आपली कामं होत नाहीत, आपला मुख्यमंत्री असूनही आपल्याला दुय्यम दर्जाची वागणूक मिळते, असे असंख्य आरोप करायला जागा होती, वाव होता. पण आता सगळे सोबत महायुतीत असताना आणि तुमच्या मर्जीनुसारच देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारला महायुतीमध्ये समाविष्ट केला असेल. आणि अशा वेळी अजितदादांचीही ताकद कमी नाही, त्यांच्याकडेही 40 आमदारांचं पाठबळ आहे. तेव्हा खरंच एकनाथ शिंदे गटाला, त्यांच्या मंत्र्यांना व्यवस्थित निधी मिळेल का? आणि ही तक्रार जरी मुख्यमंत्र्याकडे केली तर त्यावर न्याय मिळेल का, असे प्रश्न उभे राहतात. तेव्हा आता एकनाथ शिंदेंपुढे असा प्रश्न उभा आहे की उद्धव ठाकरे त्यावेळेस जे बोलले होते ते आज सत्य होताना दिसत आहे की भाजप फक्त मित्रपक्षांना वापरून घेण्याचं काम करते आणि काट्यानं काटा काढण्याचं तत्व हे भाजपाकडं आहे आणि ते त्यामध्ये पारंगत आहेत. यापूर्वी अशा अनेक मित्र त्यांनी देशोधडीला लावलेत, पुरते नेस्त नाबूद केलेत, ते पक्ष नावालाही उरले नाहीत. तीच परिस्थिती आज एकनाथ शिंदे गटाची होते का? कारण एकनाथ शिंदे गटाला आज बाहेर पडूनही काही नाही. उलट अर्थी जर बाहेर पडले तर सन्मानाने एक गट म्हणून बसता तरी येईल, पण नाचक्य किती होणार? कारण पहिल्यांदाच आपण अजित पवारावर आरोप करूनच सेनेतून बाहेर पडलो होतो. पण आजच्या घडीला अजित पवारावर आरोप करून महायुतीतून बाहेर पडता येते का? किंवा देवेंद्र फडणवीसांचं तुमच्या ज्या गुपचूप भेटी झाल्या त्याचा उलगडा आज करता येतो का? तेव्हा आता एकनाथ शिंदे करणार काय आणि त्यांचे मंत्री तरी लोटांगण घालण्याशिवाय करतील काय, असे प्रश्न उपस्थित होतात. तेव्हा एकनाथ शिंदेंना मोठी चूक केली आहे का? किंवा त्यांच्यासोबत आलेल्या आमदार खासदारांना आत्ता उलगडा होतोय का? आता पश्चाताप करण्याची वेळ आली आहे का? असे प्रश्न उपस्थित होतात. यावर तुम्हाला काय वाटतंय? खरंच एकनाथ शिंदेचं कोणी ऐकेल का? आणि त्यांच्या मंत्र्यांना व्यवस्थित निधी मिळेल का? कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.